नंबर आलेला आहे प्रतीक.
वा, कॉफी पिओ.
तीन नंबर आलेली आहे, तीन नंबर आलेली आहे काजल.
डोळे सगळ्यात पुढे आहेत.
वे कॉफी पिओ. कॉफी संपली आणि माझी घेतली.
तू म्हणे कॉफी पिओ, कॉफी पिओ.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. अबोली आणि प्रतीक आलेले आहेत. सो चला काहीतरी मजा करूयात ना.
पहिले पतंगाला काय करायचं? दोरा बांधायचा. चल आई, किती फुटते ना
वरतून कम खालून.
बरोबर कुठे
दोन्ही साईडने डायगोनल करायचंय म्हणे. मग अशी मीच बांधलंय रे ते, मला येते.
हा बस बस एवढंच कर. बस ना.
चला प्रयत्न करा, प्रयत्न करा. अरे किती मागे घेताय?
बघू ना काय होतं.
चल रे, उडी मार रे. Three to one go. <laughs> अरे घ्या घ्या. तुटला <laughs> शंभू बेबी.
घाबरतो काय रे?
पत तिघ जण बिचारे आता प्रयत्न करताय.
आमच्या साधा पांते आहे ना.
हे दोघं पहिले करत होते, पप्पा जॉईन झाले. होईल का नाही आज रे? यश मिळेल का नाही? काही नाही, उत्तर म्हणजे नाही मिळणार बहुतेक. शंभूला यश मिळतंय, शंभूचा पतंग उडतोय.
त्यांनी कशी बांधली? तोडून टाक ना, परत नवीन बांधू आपण. पेंटर आहे का?
ते दात दोरा बांधलाय बरोबर आहे.
हे बघ तो, हे बघ. अरे बापरे, उतर.
नाही नाही वर येणार
ऐ शंभू, मी चालली पतंग उडवायला. चालत नाही तो, पळतो फक्त. काय होतंय का नाही?
होतंय, होईल होईल. त्याला एका साईडला वजन बांधावं लागेल.
काय मगाशी मी छान उडवली होती.
आम्ही आलोय सागर पार्क वरती आणि इथे चालू आहे मॅच. अबोली, मी, प्रतीक
ए, मेरे को भूल गए तुम.
आणि काजल पण आहे.
हा पुढच्या डावाचा काढा, मी जिंकणार आहे पुढचा.
<laughs> या डावात आम्ही सगळेजण
अबोली आहे, अबोली.
अरे बाबा,
खेळतोय बदाम सात आणि आप्पाकडे वन पेज आहे आणि तो शुअर आहे.
पाच आहे ती. स्लो मोशन आहे का?
आणि माझे पत्ते बघा
ते
आई रे, आता नाही, पहिले असंच झालं, स्लो मोशन
हा
म्हणलं
मध्ये शूट झालं.
आई, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
म्हणलं
किती किती आहे या- तू कुठं सांगतोय चीटर?
अरे हा हा एक मिनिट एक एक मिनिट.
म्हणलं पटकन एक वाजता निघाला असता.
याची अठ्ठी कोणाकडे आहे?
माझ्याकडे
अरे कळेल ना हळूहळू. आता आता तू दाखवले ना, आता नाही, आता तुम्ही जाऊ दे.
माझ्याकडे
पाच आहे ना, ताई टाका.
बरं हा चल.
अरे, कारण माझ्याकडे अठ्ठी आहे.
टाक टाक.
अरे थांब, पॉज झाला व्हिडिओ. परत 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 एकदा जिंक, परत एकदा जिंक.
काय असू दे, जिंकलेली बाजी,
साले एकच पत्ता मी जिंकलेलो होतो.
मी तुला म्हणलं तर दाखवू नको.
अरे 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 एवढा एक पीस
हारी हुई बाजी.
अरे पॉज पॉज झाला होता, परत एकदा टाक.
आता काय उपयोग नाही. हारी हुई बाजी मैं जीती हूँ. दादाने एवढं कॉन्फिडन्स मध्ये सांगत होता टू पेज आणि जिंकतोय.
हे
माझ्याकडे हे बघा, हे दोन शिल्लक राहिले.
आता हा चेहरा बघा, हा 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 चेहरा बघा,
हे
यही है वो, यही है.
हाच तो यही है वो, हे यही है वो
आणि ही गद्दार आहे, हिने अठ्ठी टाकली नाही.
हं.
जिसने दो पत्ते पहले ही दिखा दिए थे, लेकिन फिर भी हार गए.
नाही, मेरे पास भी बहुत है.
आणि जिंकलेले मेंबर दाखवा.
चला लिहा.
ये
ए ए, नावली पटापट सगळ्यांचे.
माझी इच्छा होती तू जिंकणार, मी बोललो होतो म्हणून तू जिंकली.
दिवली बाजी को जीतने वाले को.
माझे पहिले डायलॉग ठीक बोलो.
<laughs> तो तो शाहरुख खानचा डायलॉग होता, हा अबोलीचा डायलॉग आहे.
हा, आता बघा, आम्ही असं सगळ्यांची
चॅनल बनलेले.
बरोबर आहे.
नावं लिहून घेतलेली आहे.
आम्हाला सगळं बिघडलेलं आहे.
पंचवीस आहे अबोली.
शांत बस, व्हिडिओ कर.
अबोली, प्रतीक, आई, पप्पा,
ते लिहिते का टाकले सगळ्यांनी
हो हो पप्पा,
काजल, अंकुर.
पानात?
तुम्ही बोला.
हा, बापरे,
पंचवीस आहे माझे.
पप्पा.
माझे पाच आहेत, माझे पाच आहेत, पाच.
हा, आई किती होते?
माझ्या चौदा ली मा
आई दहा, काजल
मी नऊ.
चौदा होते माझे.
दादा आणि अबोली शून्य आकडा आहे, शून्य.
नऊ.
हा, आता शून्य किती वेळ मेंटेन करते तू बघूया.
बघा बघा, शून्य बघा, शून्य बघा, हा शेवटचं शून्य आहे.
अरे तू गेम खेळून
पत्ते पिसा पटापट.
तू बघ, तू आता बघ माझा गेम.
आमच्या गुंडाला आम्ही मोबाईल लावून दिलाय बघा.
बस द्या.
बसा, आम्हाला खेळायचंय.
माझी पॉझिटिव्ह रेशो जिंकणार नाही.
ए, नीट बस रे.
असं मन रमवायचं.
ए, चिटिंग केलं याने बघ, एक पान प्रतीकला देऊन दिलंय, त्याचं कोणतं कठीण होतं.
मी टाकतो, जाऊ दे. नाही काढणार.
चला घ्या.
बरं झालं, माझे मार्क कमी झाले.
नाही, माझ्याकडे चांगले पत्ते होते मात्र.
माझ्याकडे सतरा होते.
अगं, माझ्याकडे दोन राजे होते.
मी पाहिलंच नाही.
त्याला त्याला चौक चौकट आणि बदाम दोन्ही दिले होते मी.
तीन राजे असले तर चालत नाही. आणि माझ्याकडे छक्की अठ्ठी दोन तीन होते, त्याच्यामुळे माझे पत्ते चांगले होते, सुटले असते मी आता.
शंभू.
नीट बस, त्या मामाला पाय नाही मारायचा, नीट बसा.
मोबाईल घेऊन गेला का?
कसरत बंद कर तुझ्या. हा, हाय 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 हाय.
सॉरी म्हण, सॉरी.
नाही, तिने पाहिला मोबाईल चालू आहे. लगेच आईचं तिने हाय करून टाकलं.
हा, बरोबर आहे.
की बघू द्या एकदा.
एकच पेज राहिलाय आणि काय?
Not sure.
हा,
अरे बस, एकच राहिले का?
चला, मी आहे ना.
माझं पण एकच राहिलं.
माझे पाच आहे, पाच. सगळ्यात जास्त पानं आईकडे आणि माझ्याकडे आहे ना.
तू राहू तुझ्याजवळ.
काय रावदानासारखे तर आहेत का ते?
चला पप्पा.
आईने राजा काढला आपला.
थ्री पेज वॉर्निंग शुअर.
पप्पा किती राहिले?
राजा पप्पा, राजा.
अरे मला हे अडवायची होती.
नाही नाही, माझ्याजवळ आहे, माझ्याजवळ.
काय पप्पा,
चला काजल.
दादा शुअर का?
नाही नाही, एकच राहिले ना रे.
नाही, त्याच्या पत्ता टाकू नका रे कोणी, अडवा रे त्याला.
अबोली पाच आहे माझा.
टू पेज वॉर्निंग शुअर.
वा
अरे
शुअर आहे तुझं?
या तिथं राजा निघाला ना मी.
अरे, चांग चांगलं टाका रे.
ए, तू व्हिडिओ शूट कर रे,
ए, कोण आहे रे, कोण आहे रे?
आई.
व्हिडिओ शूट कर रे.
गे गेम संपतोय, मोठे पत्ते टाक ना, लहान लहान काय टाकते पंजाब चौक्या.
तू आहे का? तुझं काय आहे? तुझं काय आहे?
चला चला, कोण आहे आता?
पास आहे ना मी.
हा, चला निघाला एक.
तुझे मोठे पत्ते सुटून गेले.
चला, कोण आहे?
पाच टाक.
हम्म, तूच आहे. असं टाक की मी जिंकलो पाहिजे.
ते पण माझ्याजवळ ना दोन पत्ते आहेत आणि त्याच्यामध्ये एक तर अं, हा जिंकेल का?
मग तुझा उपयोग काय?
तुला भावाला जिंकवायचंय की नवऱ्याला, हे ठरव तू. हा, हे आम्ही काय सांगायचं तुला?
मला काय माहित नाही,
तुला काय माहिती कोणाकडे कोणतं पान आहे?
हा ना.
मला काय माहिती. बरोबर, हा बाजू घेतली का माझी?
तू मला दाखव, मी सांगतो तुला कोण.
अगं बाई,
ए, शांत बस, शांत बस.
चला, माझं चान्स आहे का?
तुम्ही तुमचं सांगायला पाहिजे तुमच्या
हो.
जाऊ दे, टाकून देते.
अजून.
ये
अरे यार, काय रे?
नाही सांगत होतो मी, तू दस्ती टाकू नको.
चला पप्पा आहे का काही?
अरे मला एक का होता राव.
येस, संपला गेम.
हे पा.
शिट बस नंबर तो.
तर माझं इस्पिक होता.
थांब ना. काय होतं इकडे?
चौकी होती याची.
हे तरी तो
नाही नाही, पण माझ्याकडे इस्पिक एक्का होता.
काय काय उपयोग नाही.
हे पा, तेरा
नंतरच्या राऊंडला
मी जिंकलोच
चौदा
माझे दो- दोन
नसतो.
पंधरा सोळा सतरा.
मार्क कमी झाले असते.
सतरा मार्क Kajal कडे, अबोलीकडे.
नाही, मी जर विचार केला की म्हटलं पंधरा.
माझ्याकडे इस्पिक एक्का होता आणि ही किलवर साठी थांबली होती बिचारी. कोणच जिंकलं नसतं किलवडा.
मी काय विचार केला की याच्याजवळ याच्याजवळ एक एकच पान होते.
तू विचार का करते पण?
आता काय झालं? आता काय झालं? जिंकणारी बाजी.
हारली ना मी. दादाशी तसंच झालं होतं मगाशी, पण तो ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होता.
ते बहीण भाऊ आहेत ना.
अरे मी जिंकणार होतो पहिली बाजी सुद्धा.
पण मी विचारपूर्वक जिंकले.
अरे दिसतंय तुम्ही बहीण भाऊ आहेत.
पण मी विचारपूर्वक
हा, मी जिंकणार होतो.
पहिल्या याला ते पत्तेच ओपन करून दिले त्याने.
त्याने अरे राजा तुला देऊन दिला आता. चीटर होता चीटर.
प्रतीक फोरपे शुअर आहे,
माझे पानं बघून घ्या.
ए
मी सगळे
येस, फोर पे
टाक ना.
अंशुअर आहे, अंशुअर.
शुअर.
पास आहे मी.
हा
चला लावा लावा पटापटा लावा, टाका टाका.
टाका रे पत्ते.
झालं का बी आहे का?
हो तूच आहे.
ओके.
ए थांबा, घाई कर नका, मला बघू देत जा.
अरे बघ ना कॅमेऱ्यात ना.
पास आहे का बाई मी? माझ्या सगळ्यांची
चला चला पप्पा.
बाई ग,
नाही मी पास आहे.
हे कुठे दुर्या लावते?
त्याचं म्हणणं आहे तू राजा आणि हे टाकासाठी.
खालचे लाव ना,
खालची कुठे? हे खालचेच आहे.
हे वरचे लाव मग.
नाही कोण आहे आता? मी टाकू का?
बाई ग.
हो तू आहे हा.
पास पास.
हो रे हो रे, बस रे बस रे.
चल टाक राणी.
अगं दुसरं पान लाव ना.
मैं जीतने वाला हूँ, मैं जीतने वाला हूँ.
नाहीच आहे तर का लावू? जे आहे ते टाकते पप्पा.
अगं चारी राण्या माझ्याकडे,
हा, म्हणून तर मी खालचं टाकत नाही.
मी काय करू?
चारी राण्या आहे माझ्याकडे. हे बघ,
अहो
मी पण अडवू शकते तुला, पण मी जर पास असेल, शुअर असेल तर तुला अडवण्यात उपयोग नाही आहे.
चारी राण्या.
मी शुअर मी जिंकणार आहे.
खेळा बोली.
इथली अट्टी कोणी अडवली आहे?
मी जिंकणार आहे.
पप्पा नाहीये. पास म्हणताय म्हणजे ते हाच असेल.
मी
याच्याचकडे आठी आहे.
याच्याकडे अठ्ठी
जिंकणार आहे.
हाच याच्याकडे अट्टी आहे.
किलवरची नववी आहे.
बरोबर.
आता मोठे लावा, आता तर मोठे लावा. त्याच्याकडे दोनच पानं राहिले ना.
चल टाक रे
नेमके ते अडवलेले आहे ना.
काय
हे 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 दोन आहेत ते, हे
आप्पा, दुर्री टाक.
हे काय तीन राण्या, ही ती चौथी.
दोन. अबोली व्हिडिओ काढ असा.
मी आहे का आता?
हे दोन आहेत.
अरे काय करणार आहे मी? हे बघ कलर टाकून दे.
काय करू? हा जिंकणार आहे म्हटलं मोठा पत्ता टाकणं गरजेचंच झालंय मला.
मी जिंकणार आहे. हे दोन आहेत.
नाही, तीन तीन राड्या आल्या ना मग तो डाव कॅन्सल.
अहो चार होत्या.
नाही,
नाही नाही, थांबा ना.
तीन राड्या आल्या की कॅन्सल.
नाही, राजा
राजा असला की कॅन्सल असतो.
Cancel cancel.
नका रे.
नाही, कॅन्सल नाही.
आता नाही,
तो जिंकण्यात आलाय म्हणून आता कॅन्सल.
चला,
चल प्रतीक तूच आहे.
राण्यांचं नसतं, राजांचं असतं फक्त.
माझं नाव आहे का?
दस्सी पासून पुढे,
हा ठीक आहे. आठ्ठी
चला पप्पा.
गुल्ल्यापासून पुढे.
ठीक आहे.
थांबा रे.
असं नाही.
आठ्ठी टाकली बदामची.
ए आप्पा,
दादा सोडला राजा सोडला.
हे पण उचल, हे उचल.
हो, हे सोडू नका.
आप्पा, बापरे,
इथं इथं एक बॉल बांधायला पाहिजे.
हे दोन टाकून दिले.
नाही नाही नाही, दादा चिडतो.
चिटरपणा
ए टाक ना तू काय.
मी पास आहे.
करायचा नाही हा.
मग पास बोल ना.
पप्पा पप्पा,
फोर थ्री ना.
तुझ्या आवाजाची एवढी सवय आहे.
ए थांबा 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 थांबा, एक सेकंद थांबा, असं करू नका प्लीज प्लीज. माझा राजा सुटू द्या का. तेरा मार्क्स आहे, तेरा.
चला मी ढकल.
मोबाईल ठेवून दे भाऊ, मोबाईल ठेवून दे भाऊ, मोबाईल ठेवून दे आता.
का सोनी का करते तू, का करते?
दोही बचे अपने
बापरे बाप.
पण दोन पण दोन होते ना तुझे पत्ते.
घाम घाम आला, घाम. एवढं जिंकायला घाम लागतो. हा,
अगं दोनच होते.
झाले.
पहिला आठ्ठी टाकली आणि पहिले नववी टाकली.
नाही
लगेच दोन टाकून दिले का?
नाही,
नाही ग,
घाम घाम आला मला जिंकण्यात, एवढी मेहनत घेतली मी.
चांगलंय चांगलंय.
चित्र ना चेहरा दाखव.
दाखव रे तुझे पानं किती आहे.
हे बघा बघा
माझी पानं आहे ना.
बापरे,
ए माझे फक्त दुर्री आली ग पटकन. आज दोनच आहे आता.
हे या- याची पानं कोणा टाकून दिले काय नाही?
काजलची किती आहे?
दादा पानं कुठे
माझे दोन आहे फक्त.
ए काय ही काय
कुठे?
आप्पा आप्पाकडे हे बघ हे बघ हे हे पान आहे त्याचे.
ही आहे ना. हे हे तीन पण हे तीन पण ऍड करा, तीन पण ऍड करा.
बारा बारा तीन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस बारा चौक अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न.
हा एवढं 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 कोणीच हरू नाही शकत.
बापरे,
शुभ शुभ आकडा आहे.
एकावन्नची दक्षिणा आहे त्याला.
दादाला मिळाले एकावन्न.
एकावन्नची शुभ.
एक नंबर.
पप्पा किती आहे?
दहा वीस आणि सहा सव्वीस.
आम्ही चिटिंग कधी करत नाही. बघ आता मला कमी मार्क मिळाले, अगदी दोन.
हो, आणि आई किती? आई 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 किती आहे?
पुढच्या वेळेला झिरो. पंचवीस. हा मग आई आहे ना त्याची, मग पंचवीस असावे.
दहा पंधरा पंचवीस, पाचनी वाढले मग दहानी वाढले.
आणि प्रतीकला मिळाले आहेत.
काय उरले बिचारे.
हे बघा, मी चार टाकलेले आहेत. काजल तू
मी
ए
टाकू नको, चिटिंग करायला सांगा यार फक्त.
राजाकडे नेहमी राजा असतो,
माझ्याकडे राणी आहे.
मी राजा आहे.
दादा तुझ्याकडे राणी आहे, शेजारी बसली आहे.
ए चल टाक ग.
बरं टाका, पप्पाचा चान्स येणार आहे.
ए काय उचल.
अरे पप्पा टाकले का?
अगं मी जिंकलो ना.
ते काय टाकलं इथे एका.
झालं का?
हा
तुम्ही काही जश्न केलाच नाही मग कळलंच नाही.
जिंकलो.
जश्न झाला ना मोठा.
कधी
अरे बाहेर बघ, फटाके वाजते.
नाही, जश्न झाला ना.
काही जश्न झालाच नाही.
चला लिया.
बरं पप्पा शून्य.
येऊन जाऊन काय ते तिररी टाकते, काही मोठं मो- मोठं बाण टाकलं असतं.
माझ्या तेवढाच आहे ना माझ्याकडे काय टाकणार आहे तू? माझ्याकडे काय आहे?
माझ्याकडे बघा चार आणि तीन.
त्यातल्या त्यातल्या त्यात मोठं टाकलं बा.
जे आहे तेच टाकेल. मग म्हणूनच टाकायला तिरवी.
सगळा आवाज येतो.
बबड्या ओरडा काय.
हॅलो,
दादा माझा मोबाईल मध्ये व्हिडिओ स्टार्ट कर.
पप्पा कोणाला अडवू मी?
मला अडव.
तुमच्याकडे
अरे आई मी आहे ना.
तुम्ही का तुम्ही खेळा पटकन.
मामा
दादा मी थांब थांब थांब. दादा मोबाईल घे.
किती टाकले तू?
दस्ती.
चालू कर,
दोन टाकले का तसे?
अरे दस्ती टाकली ना पप्पा.
तू चालू कर आता.
नववी टाकली तू.
नवी दस नाही बा, दस्ती टाकली.
अरे दस्ती टाक दस्ती टाकली ना.
ए नाही, दोन टाकले, दोन टाकले.
दस्ती टाकली ना.
नाही नाही, दस्ती दस्ती टाकली.
नाही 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 तुझीच आहे, नाही तुझी. हो
अरे झाले बदनाम करता मला.
चालू कर ना.
दस्ती टाकली,
अरे चालू कर ना रे.
कोण
दस्ती टाकले.
ए ए थांब, किती पानं राहिले?
जिंकावं असं वाटतंय? तीन.
सात पानाचे तीन झाले.
कसे काय राहिले?
अरे
ही दस्ती तुझीच आहे, तुझीच आहे.
आपण
नाही आपण नैली कोणी टाकली आहे का?
जबरदस्ती साला मी इकडे बघा मग
नैली कोणी टाकली आहे का?
कोण जिंकले?
नैली कोणी टाकली ते सांगा आधी.
थांबा एक सेकंद थांबा. मी आठ्ठी टाकली आहे.
हा नैली कोणी टाकली?
नऊ कोणाकडे होते?
किती टाकले नाही पप्पाने.
नवी मी टाकली.
हा
हा
नैली कोणी टाकली?
काय
जे मी टाकली म्हणे, मदत होता
अहो,
बरोबर आहे ना
तू नाही आहे
पोर तू
पप्पा.
आप्पा, तुझीच आहे ती नैली.
तू नववी ठेवली तू. मी मी पाहतोय दोन पानं.
अरे काय माणसं आहे.
त्या म्हणतो मी नैली टाकली, स्वतःपर्यंत गेमही आला. ही म्हणते मी अट्टी टाकली.
नाही नाही ऐका माझं म्हणणं, माझं म्हणणं ऐका, मी जिंकत नाहीच आहे, मी दस्तीच टाकलेली आहे.
नाही मी आठ्ठी टाकलीच होती,
नाही नाही, एक पण राहू दे ना पण.
नाही नाही करणारच आहे.
पण मी दहा टाकलेली आहे. हे मी आठ टाकले होते की नाही?
हा आठ मागच्या राऊंडला झाले बेटा.
नाही नाही नाही
नाही दादा, माझं आठ आणि हा शेवटचा पत्ता दोनच पत्ते.
मग इकडे नवी टाकली आणि कोणतरी ही झोपे टाकली आईने, थोडीशी टाकली.
अरे नाही ना बे.
तुझ्याकडे नवी नव्हती.
हाय.
तुम्हाला तुम्हाला काय माहित?
पप्पाने आईचे पत्ते पाहिले होते.
सगळे पानं पाहिले.
अबोली, मी तुझी अशीच बाजू घेईन पुढे जाऊन.
तिच्याकडे गुल्ला आहे, केल्यावरची राणी आहे आणि हलकी आहेत नंतर.
हो ना, thank you.
कोणाला जिंकायचंय सांगा.
दादा दहा उचलून घे बेटा.
नाही ना बेटा,
नाही तुझ्याच आहे ते, चालणार नाही अजिबात.
तू खोटं बोलायचं आहे, बोलतोय.
आमका दोन, मी काय नववी बा, असं एक आणि दोन टाकले का मी?
बोलायचं.
हो हो
काय गोष्टी करते यार.
चला दोन पत्ते शुअर आहे मी टाकते.
ला असे लागलेलेच पानं टाकून दिले.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, आवाज बंद. कोण दोन पत्ते काय आहे?
हम्म, काय
शुअर आहे मी.
माझं एकच आहे बरं, मी कधी शुअर होणार आहे.
हा कधी आहे ना.
हं, आता टाक. हा
चल.
टाक तू काजल, टाक.
अरे जशी माझी टाकू द्या,
दादा शांत बस.
नाही.
मी टाकली होती तशी.
आईची डो
तुझ्याकडे राजा आहे का ग?
अरे प्रत्येक नववी होती तिथे.
हा
मी नाही सांगणार,
मला तुमचं पूर्ण मान्य आहे, पण मला नाही माहिती.
राजा आहे तुझ्याकडे इथला.
मला नाही काही बोलायचं. तू पत्ते टाक काजल.
टाका टाका, पटकन टाका. असं काय हा ठीक आहे.
काय नव्वे टाकलेली आहे.
हे गलत आहे ना, दसी टाकू दिली नाही मला.
माझा पास आहे, पास.
जिंकायचा मला आहे हा गेम. जरा थांबा तुम्ही यार, जिंकू द्या रे, जिंकू द्या रे मला.
पास आहे यार, शिट. मी पण पास आहे, पास आहे. चालू कर.
आता तरी टाकू द्या का दसी?
हो टाक, आत्ता टाकायची दस्सी.
हा, मग
चीटर. चल दा, एक तुझा झाला दस्सी.
त्याने आणखी एक पान सोडलंय,
हा आधी आईच्या आधी तू टाकलाय पान.
त्याने आणखी एक पान सोडलंय.
काय माणसं आहे.
ए आपण जिंकलं.
आहा.
शीट
शीट काय शीट, दादाला फार दुःख झालं.
हम्म
दसी आधी टाकली असती तर समजलं.
दाखव किती आहे.
हे गुल्ला आहे राणी आहे.
तेरा चौदा पंधरा सोळा सतरा.
जरा दोन टाकले, एक राहिला, एक राहिला आता माग.
सतरा सतरा.
सात पुढे आला, एक माग राहिला.
चला घड्यात बघ किती वाजता. सोळा तारीख लागली, बारा वाजून चार मिनिटं.
बापरे, मला व्हिडिओ एडिट बाकी अजून.
चला किती राहिले ग?
दोन डाव राहिले, ठेव ना पटकन.
चला पटकन दोन डाव राहिले, खेळा. पत्ते पिसा मी आलीच.
दोन डाव जावायचे म्हणे
अगो बाई,
हे बघा आई,
सत्य.
कोणी पिसला तो?
मी नाही अरे
चारही होत्या. वा हे बघा कसे बसले सगळे.
तू तर अडवू शकणार नाही जास्ती, बाकीचे पानं त्याचे नाही आहेत.
त्याला अडवता येणार नाही.
चला चला हे बघा मी माझे पत्ते घेऊन इथे उभी आहे. हे माझे पत्ते. आणि आता सगळ्यांना प्यायची आहे कॉफी, त्यामुळे इथे कॉफी करते. गंमत चालली आहे आणि एवढ्या वेळेमध्ये शंभू आमचा संधी साधून मस्त मोबाईल बघतोय.
काजल कॉफी आण चल लवकर. आली.
चला चला चला,
आणि जावई बापूंसाठी कॉफी
छोट्याला दूर करा, छोट्याला दूर करा.
इकडे हो, इकडे हो,
जावई बापूंसाठी आज कॉफी बनली आहे.
इकडे हो, इकडे इकडे.
पहिल्यांदा तर डब्बा उघडला माझ्या लग्नात आणलेला.
आबा मी दिसते का? काय
तो आपल्यासाठीच उघडायचा.
लग्नात आणलेला डब्बा आता उघडला म्हटलं.
कॉफीचा डबा
हम्म, तो माझ्यासाठीच उघडणार होता. वा, कॉफीचा कलर पण मस्त आलाय,
Let's go. Wow,
आलाय,
म्हणजे चांगला आहे.
सुंदर
जमली.
सुंदर.
मी कधी कधी भावून मस्त डायलॉग मारतो.
का बोली बशी हवी आहे?
हा बशी द्या तिला पहिले.
नाही काय हळूहळू पी.
नाही ती ती बशी.
उद्या का
कधी टाकून दिली राणी.
आणि आम्ही तर टाकलेच नाही पप्पाने, आम्ही पत्तेच टाकले नाही.
दादा
ते काय अजून राहिले, तिने डबल टाकलं.
ठीक आहे, जाऊ दे, मी शुअर आहे मी जिंकणार आहे.
अरे ते घे ना बे.
चला मी गेम सुटलो. हे हे
अरे याला काय अर्थ आहे राव.
ते म्हणजे चौकी सुटून गेली, मी टाकून दिली.
काय करशील राणी टाकायची?
दादाने काहीतरी घोळ घातला असं का वाटतंय म्हणजे
मी मनातल्या मनात बोललो आबोलीमुळे जिंकलो का, पण काय
राणी का मोजायला ठेवली का?
नाही, पण दादा मला काहीतरी घोळ का वाटतोय दादाच्या हसण्यामध्ये?
नाही, गोळ आहे, गोळ आहे काहीतरी.
दादाच्या हातात कशी
काहीतरी घोळ आहे. माझाच डाव होता, माझाच डाव होता, शंभर टक्के माझा डाव होता. मी बरोबर टाकलं होतं पान, काहीतरी घोळ झालाय.
नाही, काहीतरी घोळ झाला.
गोळ झालेला त्याला.
गोळ सिद्ध करा, नाही तर गेम मान्य करा.
नाही नाही नाही, गोळ घोळच आहे.
गोळ नाही रे यार, तुम्ही काही पण म्हणा.
त्याच्याकडे दोन पत्ते तीन पत्ते होते.
मी जिंकलं की गोळ म्हणता तुम्ही.
नाही,
काहीतरी गडबड केली.
हो, तुमच्या लक्षात होतं ना?
चौदा. आता यावेळेस नाही.
आणि आई मम्मी जिंकत होती ना, तुम्ही कशाला सांगितलं डबल टाका डबल टाकलं,
नाही, पण यावेळेस नाही केला, घोळ नाही केला.
सीसीटीव्ही कॅमेरा पाहिजे इथे.
जिंकली असती मी.
नाही, घोळ नाही केला.
इथे मोबाईल इथं.
थांबा थांबा,
नाही नाही
अरे अरे दोन, अरे दोन पानं त्याच्याकडे, तू सुट्टी आहे.
नाही सुद्धा. खेळ खेळ ना.
हा मी खेळतोय.
तुमच्याकडे दोन आहे ना?
आईचं नाही काय, तू काय पत्ते टाकलेत मला
ये ना.
हे वन
चला माझा चान्स.
खेळलेच मी.
पे शिवाय, वन पे शिवाय
थांबा, मला टाकू दे.
अरे मी म्हणलं तर आई जिंकणार आहे.
आईकडे चक्की आहे इथली नाही का?
ये मम्मी जिंकले फायनली,
आप या
हा.
शेवटचा डाव आहे पण आई जिंकलेली आहे.
माझ्यामुळं म्हणलं तर आई माया जिंकणार.
बरोबर सांगितलं.
येस येस, जिंकला मिळाला आणि जिंकला. सातवा डाव.
सगळे एकीकडे जिंकले. आता सर्वात जास्त आकडा कोणाचा बघा बरं.
दादा
एक नंबर आलेली आहे अबोली, दोन नंबर आलेला आहे प्रतीक,
ये
वा कॉफी पिओ,
तीन नंबर आलेली आहे तीन नंबर आलेली आहे काजल,
डोळे सगळ्यात पुढे आहेत.
वे कॉफी पिओ.
<laughs> दुसऱ्यांदा गेलेली.
चार नंबर आहे चार नंबर
ए वही कॉफी संपली आणि माझी घेतली.
तू म्हणे कॉफी पिओ, कॉफी पिओ.
लगेच त्यांनी कृती केली.
चार नंबर आलेली आहे आई,
दे रे तिला.
तू तू शेवट आहे ना? नाही, सेकंड लास्ट.
पाच नंबर आलेला आहे दादा, सहा नंबर आलेला आहे
तुम्ही शेवट आहे. बाबा.
पप्पा. तुम्ही सगळ्यात लास्ट सत्त्याण्णव, आईचे आहे
काय नाही. नाही, माझे किती मार्क आहे आणि ह्याचे किती आहे?
चौऱ्याण्णव
ब्याण्णव.
अगो बाई, मी तर अठ्ठ्याण्णव समजते आईचे.
अरे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव ऐकलं होतं ना ग.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव
हो ना,
नाही, हिने लिहिताना
चौऱ्याण्णव होते, ब्याण्णव होते, ब्याण्णव.
चौऱ्याण्णव दादाचं आहे.
हिने गोळ केला असेल आपल्याने.
लिहिताना हिने ब्याण्णव लिहिले.
नको नको अगं, तो डोळा राहू दे, केवढं मध्ये घातला तर त्या डोळ्याच्या मध्ये
नाही नाही नाही, ब्याण्णव होते.
अरे आप्पा माझी कॉफी राहू दे.
संपून जाईल सगळं. कप घे, नको फेकू
आई
हे पा.
तसं.
बाप्पा सगळ्यात लास्टला तुम्ही आले आणि सगळ्यात पहिले.
का रे बाबा, तुझी कॉफी कुठे गेली?
त्यांचं त्यांचं ते दादा इथं
गार झाली असेल.
गेली काका तुझी कॉफी गेली, काय तुझी सगळे गेले, जाऊ दे.
आहे ना, त्यांचं दादाकडे लक्ष ठेवण्यात ते हारले.
<laughs>
पण ते कॉफी जाईल सगळं.
पण काजलला कॉफी.
आप्पाने माझे कॉफी पिऊन घेतली, आता थोडीशी उरली ती मी पिणार आहे.
सासूबाई आणि जावई बापू असं रील पाहिजे.
काय त्याचं शर्ट कुठे?
पातेला शिल्लक ठेवली काजलने, ती पिते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you so much for watching.